बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. नेवासा शहरात व परिसरामध्ये मंगळवारी सकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. गेल्या अनेक दिवसापासून गरमीच्या उकाड्यानं हैराण झालेल्या नेवासकरांना होणाऱ्या गरमीपासून दिलासा मिळालाय. गेल्या अनेक दिवसापासून नेवासा शहर हे पाणी टंचाईनं ग्रस्त होतं. त्यात दिलासा म्हणून पावसानं हजेरी लावल्यामुळं नेवासेकरांना काही प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. पाणी टंचाईपासून व गरमीपासून दिलासा मिळालाय. त्यामुळे परिसरातील बोरवेलचं पाणी पातळीत भर पडली असून वातावरणात गारवा तयार झालाय. या पावसामुळे बळीराजाला आपल्या शेतीच्या कामांमध्ये गती मिळणार आहे. तो पेरणीच्या तयारीला लागला असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू पाहायला मिळालंय.